कसारा येथे अल्पसंख्याक शिवसेना शाखेच्या पदाधिकारी यांची नियुक्ती शहापूर तालुका संघटक अल्पसंख्याक सेल उबाठाचे शाकीर शेख यांच्या हस्ते करण्यात आली. नवाज सारंग यांची कसारा अल्पसंख्याक शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच बादशाह खान यांची उपाध्यक्ष शहापूर तालुका, आबेद शेख उपतालुका अध्यक्ष, मोहसिन पठाण विभागीय अध्यक्ष, फरहान सय्यद उपशाखा प्रमुख, अझरुद्दीन सय्यद उपविभागीय अध्यक्ष, आबेद सय्यद सचिव तर नवाज शेख यांची सहसचिव म्हणून निवड करण्यात आली. प्रसिद्धी प्रमुख म्हणून शहाबाज दिवकर यांची देखील यावेळी निवड करण्यात आली. यावेळी शहापूर तालुका संघटक चंद्रकांत जाधव, शिवसेना उबाठा शाखा प्रमुख अनंत शिंदे तसेच सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. निवड करण्यात आलेल्या नवीन पदाधिकाऱ्यांचे शाल तसेच पुष्पगुच्छ देऊन यावेळी स्वागत करण्यात आले. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, कसारा.
कसारा गावामध्ये तसं बघायला आपण अल्पसंख्याक सेल अगोदरच काढलेलंच होतं, परंतु आज या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणून आपण एक या ठिकाणी तालुका प्रमुख उपस्थित आहेत, साकीर शेख हे उपस्थित आहेत या ठिकाणी तालुका प्रमुख. त्याचप्रमाणे या ठिकाणचे खर्डीचे आपले पत्रकार जाधव साहेब आहेत, उपतालुका प्रमुख वसीम शेख तिकडचे आलेले आहेत. या सर्वांच्या साक्षीने आज आपल्याला या ठिकाणी कसारा गावामध्ये एक अल्पसंख्याक शाखा प्रमुख म्हणून म्हणजे एक ती वेगळीच एक शाखा आपल्याला या ठिकाणी कसाऱ्यामध्ये काढायची आहे आणि त्यासाठी हे संपूर्ण प्रमुख पाहुणे वगैरे आलेले आहेत. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या संमतीने एक दोन वेळा मिटिंग पण झाली. त्या मिटिंगमध्ये पण काही असं आपल्याला एक ठरवलं गेलं की बाबा गावामध्ये आपल्याला अशा प्रकारचं एक शाखा काढायला पाहिजे आणि ती चर्चा काल परवाच्या दिवशी पण बैठक झाली या बाबतीमध्ये आणि त्या बैठकीमध्ये पण सर्व ठरलं. ही शाखा काढण्याच्या मागचा उद्देश एकच आहे, काम तर सर्वच करतात, याच्या अगोदर पण काम करत आले तर आपण काम करत आलो आहोत, परंतु आपल्या प्रत्येक काही समस्या असतात, काही गोष्टी असतात, तर त्या कुठेतरी एखाद्या ज्यावेळेस एखादा पक्षाचा आपल्यावर वरद असतो, एखादी कुठली प्रकारची घटना घडते, समस्या असते, त्यावेळेस आपण त्यांच्याकडे जाऊन ती संघटनेचा पक्षाचा एक सहकार्याने आपल्याला ती चांगल्या प्रकारचे सोडवता येते. आणि म्हणून बऱ्याच दिवसापासून एक वेगळीच शिवसेनेची संलग्न अशी शाखा काढायची असं ठरण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी आपण या शाखेचं उद्घाटन करत आहोत. उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सर्व पाहुणे उपस्थित झालेले आहेत. तर या ठिकाणी नवीन शाखा आपण जो काढतो आहोत त्या शाखेचे शाखा प्रमुख म्हणून सर्वानुमते तुमच्या याच्यातूनच नवाज सारंग यांची आपण या ठिकाणी नियुक्ती करत आहोत.
त्याचप्रमाणे उपशाखा प्रमुख म्हणून फरहान सय्यद यांची नेमणूक करत आहोत. उपतालुका प्रमुख कसारा विभाग या ठिकाणी पाशा अब्दुल्ला खान यांची उपतालुका प्रमुख म्हणून आपण नेमणूक करत आहोत. तसेच विभाग प्रमुख म्हणून मोहसिन अनवर पठाण यांची आपण नेमणूक करत आहोत. उपविभाग प्रमुख अझरुद्दीन युसुफ सय्यद आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून शहाबाज दिवकर, तर ते आपल्या ठिकाणी सर्वांनाच परिचित आहेत. आपल्या न्यूजचं चालूच आहे त्यांची आणि त्याच्या माध्यमातून एक कसारकर म्हणून एक नवीन पण त्यांनी एक तो चॅनल त्याच्यावर पण केलेला आहे. म्हणजे गावातल्या ज्या काही समस्या असतात, मला वाटतं ज्या म्हणजे कुणाशी तरी बोलण्यापेक्षा प्रत्येक जण पहिला त्याच्यावर टाकतो. त्याच्यामुळं काय होतं, संपूर्ण गावामध्ये त्याच्याविषयी चर्चा पण होते आणि ती एक चांगली प्रसिद्धी प्रमुख. आणि एक विशेष म्हणजे आता आपल्याला नुकत्याच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत आणि त्याच्यासाठी अशा प्रकारचं एक माध्यम आपल्या हातात पाहिजे आणि त्याच्यासाठी मी त्यांना एक चांगल्या शुभेच्छा देतो का त्यांनी यावेळेस आपल्या या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या शाखेचा कशा प्रकारचा लोकांमध्ये त्याची प्रसिद्धी मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न करावेत. सचिव म्हणून आबेद आरिफ सय्यद यांची नियुक्ती करतो. सहसचिव म्हणून नवाज शौकत शेख यांची आपण नेमणूक केलेली आहे. आणि एक म्हणजे ही कसारा उपतालुका प्रमुख म्हणून यांची आणि कसाऱ्याच्या बाहेर म्हणजे तुमचा तो आपला जिल्हा परिषद गट तो भागातला आहे तो तिकडचा, त्याच्यामध्ये उपतालुका प्रमुख म्हणून आबेद शेख यांची पण आपण नेमणूक करतो. या सर्वांचा या ठिकाणी शिवसेना शाखेच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी अगदी चांगल्या प्रकारे म्हणजे काय असतं, आता बाकीच्यांना सांगायची गरजच लागत नाही, कसाऱ्यामध्ये शिवसेनेचं काम कशा प्रकारचं करतात, काय करतात हे सर्वांना माहिती आहे. आपण एवढ्या वर्ष पंचायतमध्ये ताब्यात ठेवली, 30 वर्ष पंचायत आपल्या ताब्यात होती. त्या 30 वर्षामध्ये आपण इतकं चांगलं काम केलं का बाकीचं एक वेळ कोणी सांगू शकेल का बाबा आमच्या ह्या भागामध्ये काम झालं नाही किंवा त्या भागामध्ये काम झालं नाही, परंतु कोणी आपल्यावर आर्थिक काहीतरी आपण ग्रामपंचायतमध्ये काहीतरी झोल केलाय अशा प्रकारचा 30 वर्षामध्ये एकही असा प्रसंग आपल्यावर उद्भवलेला नाही. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारचं शिवसेनेने काम केलेलं आहे आणि ते करत असताना आता त्याच्यामध्ये तुमची एक आम्हाला चांगल्या प्रकारची साथ मिळणार आहे. तसं बघायला गेलं तर कसाऱ्यामधली मुस्लिम समाज हा खरोखर शिवसेनेच्याच मागे आहे.
लक्षात घ्या, याच्या अगोदर म्हणजे आज आपण फक्त ही काय करतोय, एक शाखा काढतो अधिकृतपणे, आपण बाबा शिवसेनेमध्येच काम करतो ही काढतो. परंतु मला चांगलं माहिती आहे का कसाऱ्यातली मुस्लिम समाज हा जास्तीत जास्त करून शिवसेनेच्या मागे आहे आणि नेहमी कुठल्याही प्रकारचा काही असला तर आपण सर्व या ठिकाणी येतात. आम्हाला काही समस्या असतील तर त्या आमच्याजवळ मांडतात, सर्व काही गोष्टी होतात आणि त्याच्यामुळे आपण आज या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतोय. मन्ना पण आलेला आहे. मन्ना या ठिकाणी याच्या पूर्वी तो चांगला काम करत होता, आता त्याच्या मागे जास्त लचाण लागलेला आहे. काही ना काही, काही ना काही काम त्याचं चालू असतोय, त्याच्यामुळे तो काही वेळ देऊ शकत नाही जास्त. त्यामुळे तो आता तो बाहेरून काम करण्याचा प्रयत्न आहे त्याचा आणि सर्वांनाच त्याचे देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य राहणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे आलेले आहेत आणि तुम्हाला जे नियुक्तीपत्र जे आहे आपलं नियुक्तीपत्र ते सर्वांना उद्या आपण ते नियुक्तीपत्र देऊन टाकू. आणि आज या ठिकाणी तुम्ही फक्त घोषित करून आज ते या ठिकाणी जे पदाधिकारी आपली निवड झालेली आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी ती घोषणा करतील. या ठिकाणी आपण सर्व आज या ठिकाणी उपस्थित राहून आपला या शाखेवर विश्वास, शिवसेनेवर विश्वास आपण दाखवलेला आहे. तुमच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही याची मी ग्वाही देतो आणि पूर्ण शिवसेना ही तुमच्या मागे ताकदीने उभी राहील असं एक शब्द देऊन मी या ठिकाणीच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.